नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार पंच्याहत्तर, कमाल दर आहे चार हजार तीनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे तीन रुपये. जात आहे पांढरी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली एकशे पाच क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आठ हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार तीन हजार नऊशे त्रेचाळीस, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगापूर. आवक आलेली आहे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार एकशे बत्तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दहा रुपये.